आपल्याला माहिती आहे केंद्र सरकारनं 3 कृषी कायदे आणले होते. या विरोधात मोठं शेतकरी आंदोलन उभं राहिलं होतं. या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं राकेश टिकेत यांनी. आता हे राकेश टिकेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये भेट झालेली आहे आणि या भेटीमध्ये देश पातळीवर मोठं एक आंदोलन शेतकऱ्यांसाठी उभं केलं पाहिजे या संदर्भात चर्चा झाली आहे. या चर्चेमध्ये नेमके कोणकोणत्या विषयाला हात घालण्यात आला किंवा कशावरही चर्चा झाली हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. राकेश टिकेतनं जे भाष्य केलं ते राकेश टिकेत असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, त्याच्याकडे सरकारचं लक्ष नाही, राज्य सरकारचं नाही, केंद्र सरकारचं नाही आहे आणि हीच परिस्थिती बाकी राज्यांमध्ये सुद्धा आहे. मग ते पंजाब असेल, हरियाणा असेल किंवा गुजरात असेल, एकंदर भारत देशातील शेतकऱ्याची परिस्थिती ही चिंताजनक आहे आणि सरकारचं शेतकऱ्याकडे लक्ष नाही आहे. त्याचबरोबर ते असं म्हणाले की मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं आंदोलन उभं केलं आणि मराठा समाजाला एकत्र करून आंदोलन करत करत ते मुंबईच्या वेशीपर्यंत आले आणि तुमचा आंदोलनाचा नेतृत्व आणि आंदोलकांची मानसिकता आणि त्यांच्यामध्ये एकी इतकी जबरदस्त होती की तुमचं जे सरकार आहे, तुमचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, हे डायरेक्ट तुमच्या मुंबईच्या वेशीवर तुम्हाला भेटण्यासाठी आले आणि तुम्हाला अध्यादेश काढून तुमच्या मागण्या मान्य केल्या. याच पद्धतीनं आपल्याला आता आंदोलन उभं करण्याची गरज आहे. आणि त्यांनी हे बोलत असताना असं म्हणाले की आता परदेशात सुद्धा शेतकऱ्यांचे आंदोलन होत आहेत, परदेशात सुद्धा शेतकरी ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर उतरत आहेत, त्यांच्या राजधानीकडे जात आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला सुद्धा आता रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी किंवा मराठा समाजांनी किंवा शेतकऱ्यांनी मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला पंजाबच्या शेतकऱ्यांना पाठिंबा जर दिला तर मोठ्या प्रमाणात आम्हाला सुद्धा तुमच्यामुळे न्याय मिळेल, अशा पद्धतीची भूमिका ही राकेश टिकेत यांनी मांडली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं. ते असं म्हणाले की सध्या काय आहे की मी माझा समाज एकत्र केला, समाजाला न्याय मिळावा म्हणून मी लढलो आणि मी प्रामाणिक लढा देत आहे. हा लढा देत असताना जो सगळ्या सोयऱ्याचा GR होता तो सरकारनं अध्यादेश काढलेला आहे आणि त्या अध्यादेशाचं जेव्हा कायद्यात रूपांतर होईल त्यावेळेस मी मोकळा होईल, मी फ्री होईल आणि मी फ्री झाल्यानंतर आपण या सगळ्या संदर्भात बोलूयात किंवा मी या संदर्भात नंतर माझी भूमिका जाहीर करेल किंवा आपल्याला शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरायचंच आहे, अशा पद्धतीची मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे. आता राकेश टिकेत आणि मनोज जरांगे पाटील किंवा अजून जे काही लोक भेटले, या भेटीमागचं कारण काय होतं तर आपल्याला माहिती आहे की जसा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आहे तसा गुज्जर समाज आहे, पाटीदार समाज आहे, त्यानंतर तुमचा जाट समाज आहे. आता जाट समाज तुम्ही हरियाणा राजस्थानमध्ये आपल्याला बघायला मिळतो, पाटीदार समाज आपल्याला आपला धुळे, जळगाव आणि गुजरातमध्ये बघायला मिळतो आणि गुज्जर समाज हा मध्य प्रदेश राजस्थानमध्ये आपल्याला वास्तव्य करायला किंवा त्या ठिकाणी राहतो आणि मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये राहतो. आता आपण जर बघायला गेलं तर या लोकांची आरक्षणासाठीची मागणी चालू आहे. आता आपल्याला माहिती की महाराष्ट्रामध्ये जसा मराठा समाज आहे तो जवळपास 70-80% लोक हे शेतीवर उदरनिर्वाह करतात, त्यांचं उत्पन्नाचं साधन फक्त निव्वळ शेती आहे. त्याच पद्धतीनं पाटीदार समाज असेल, गुज्जर समाज असेल, जाट समाज असेल, यांची सुद्धा तीच परिस्थिती आहे. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला महाराष्ट्रामध्ये मागणी होते त्याच पद्धतीनं जाट, समाजाची किंवा गुज्जर समाजाची किंवा इतर जे समाज आहेत त्यांची मागणी होते आहे. तर मराठा, जाट, पाटीदार आणि गुज्जर यांची एक राष्ट्रीय कृती समिती बनवण्यात येत आहे आणि या माध्यमातून आरक्षणासाठी आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढा उभा करण्याचे संकेत त्या बैठकीमध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यातून देण्यात आले. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की हे जे सगळे समाज आहेत हे कृषीप्रधान आहेत, यांची जी अर्थव्यवस्था ही कृषीवर आधारलेली आहे. आणि एकंदर आपण जर बघायला गेलं तर सरकार कुठलंही आलं, मग त्याआधी काँग्रेसचं घ्या किंवा आता बीजेपीचं घ्या किंवा उद्या कुठलंही आलं तर ते सरकार सातत्यानं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतंय. आणि म्हणून आता समजा या आरक्षणाचं काय होईल नाही होईल तो वेगळा विषय आला, पण माझं म्हणणं असं आहे की राष्ट्रीय पातळीवर या सगळ्या लोकांनी, विशेषतः शेतकऱ्याच्या जाती ज्या आहेत ते सगळ्या जाती आहेत, 18 पगड जातीमध्ये शेतकरी आहे, तर 18 पगड जातीच्या लोकांनी शेतकऱ्यांसाठी एकत्र येऊन सरकारला आपला हिसका दाखवून देण्याची गरज आहे आणि सरकारला आपल्या बाजूचे धोरणं आखायला लावणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे सगळं आंदोलन त्या ठिकाणी उभं झालं पाहिजे आणि राजकीय अजेंडे, राजकीय झेंडे या आंदोलनात नसले पाहिजेत, तरच हे आंदोलन मोठं होईल आणि सरकार शेतकऱ्याच्या बाजूची भूमिका घेईल आणि सरकारनं शेतकऱ्याच्या बाजूचे धोरणं आखले म्हणजे त्याचे दोन पैसे त्याला मिळतील, त्याचा उत्पादन खर्च भरून निघेल, अशी सगळी परिस्थिती आहे. आता हे जे मनोज जरांगे पाटील असतील किंवा राकेश टिकेत असतील यांनी नॉन पॉलिटिकल होऊन सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र होऊन तो लढा पुढे नेणं गरजेचं आहे, तेव्हाच बाकी शेतकरी यांच्या पाठीमागे उभे राहतील. तुमच्या याविषयी काय मत आहे हे कमेंट्समध्ये सांगा. मला एक महत्त्वाचे अपडेट द्यायचे आहे. तुम्ही जर शेती संदर्भातील काही उद्योग व्यवसाय काही करत असेल, नवनवीन सीड काही गोष्टी करत असतील आणि तुम्हाला जर प्रसिद्धीची जाहिरातीची गरज असेल तर आमचा तुम्हाला मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतोय, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला प्रसिद्धी देऊ, आम्ही तुमचा व्यवसाय मोठा करण्यासाठी मदत करू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.